दिल्लीत Rahul Gandhi ंनी बोलावलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत Uddhav Thackeray शेवटच्या रांगेत स्थान देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनाही शेवटच्या म्हणजे सहाव्या रांगेत स्थान दिलं, तर शरद पवारांना तिसऱ्या स्थानी जागा देण्यात आली आहे. या बैठकीत Rahul Gandhi ंनी मतदार घोटाळ्यावर प्रेझेंटेशन दिलं आणि त्यावेळी Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत हे शेवटच्या रांगेत बसले होते. दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे इंडिया आघाडीच्या बैठकीचा फोटो ट्विट करत त्यांनी टीका केली आहे. काय ट्विट केलं आपण पाहूयात. इंडिया आघाडीत उद्धवराव विश्वप्रवक्ते, पेंग्विनची ही जागा, आता काही बोललं तर बोलणार की लायकी काढतात म्हणून, असं ट्विट शीतल म्हात्रे यांनी केलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, Rahul Gandhi ंनी बोलावलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत या दिग्गज नेत्यांना दुय्यम स्थान मिळाल्याची चर्चा आहे, का अधिक माहिती?
बिलकुल, यावरूनच दिल्लीमधील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे, कारण इंडिया अलायन्सचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष एक स्ट्रॉंग पिलर म्हणून आहे आणि अशा वेळी Uddhav Thackeray यांची जागा जी आहे ती एकदम शेवटच्या रांगेमध्ये देण्यात आली होती आणि यावरूनच नेमकं हे असं व्यवस्था जी आहे किंवा याचं नियोजन जे आहे ते कशा पद्धतीने करण्यात आलं होतं हे दिसून येत आहे. कारण पुढच्या ज्या 5 रांगा आहेत त्यामध्ये संपूर्ण एनडीएतील घटक पक्ष आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, शरद पवार हे सुद्धा तिसऱ्या रांगेमध्ये आहेत. परंतु सर्वात शेवटी Uddhav Thackeray यांना जागा मिळाल्या आहेत, संजय राऊत पण सोबत आहेत आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे पण आहेत. त्यामुळे कुठेतरी मानापमानाचा मुद्दा जो आहे तो कालपासून इथे दिल्लीमध्ये चर्चेला जातोय आणि <clears throat> समोरच्या बाकावर Uddhav Thackeray यांना जागा का दिली गेली नाही या संदर्भामध्ये सुद्धा दबक्या आवाजामध्ये कुजबूज चालू आहे आणि कुठेतरी एक टाळण्याचा, Uddhav Thackeray यांना टाळण्याचा प्रयत्न आहे का इंडिया अलायन्स मधून हे पाहावं लागणार आहे. कारण Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांची वाढती जवळीकता हेच यासाठी कारणीभूत ठरतंय का आणि म्हणूनच पुढच्या काळामध्ये इंडिया अलायन्समध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भवितव्य आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतलं भवितव्य सुद्धा कालच्या या बैठकीच्या या फोटोवरून पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीचं भवितव्य आता पुढे असणार आहे. इंडिया आघाडीमध्ये Uddhav Thackeray राहतील का आणि राज ठाकरे असल्यामुळे काँग्रेस Uddhav Thackeray यांना एंटरटेन करतील का हे सुद्धा बघावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.